नमस्कार, मी वर्षा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये शेंगदाण्याची कतली बनवणार आहोत आपण. तर सेम ही म्हणजे काजूची कतली जशी असते तशीच लागणार आहे. साहित्यसुद्धा आपण मोजकंच घेतलं आहे. तर इथे बघा, हे 2 वाटी मी शेंगदाणे घेतले आहे. 1 चम्मच तूप लागेल आपल्याला, साजूक तूप, 1 चम्मच मिल्क पावडर, अर्धी वाटी साखर. इथे मी 2 वाटी शेंगदाणे घेतले आहे तर अर्धी वाटी साखर लागेल आपल्याला. वेलची वाटून घेतलेली लागणार आहे. आता आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. मध्यम आचेवरती छान खमंग भाजून घ्यायचे हे शेंगदाणे. आता हे शेंगदाणे थोडेसे असे भाजत आले की मग यामध्ये आपण पाण्याचा हात लावायचा आहे. पाणी शिंपडायचं थोडंसं, म्हणजे याचे जे टरफल आहेत ते व्यवस्थित निघतात, सहज निघतात म्हणजे. तर ही टिप्स आहे बघा, शेंगदाणे भाजत आले की थोडंसं पाण्याचा हात शिंपडायचा आहे यावरती. आता अजून 2 मिनटं आपण भाजून घेणार आहोत आणि हे मध्यम आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आपले हे शेंगदाणे भाजून तयार झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता याचे जे साल आहे ते अगदी सहज निघत आहे. आपण आता गॅस बंद करून शेंगदाणे गार करून घेणार आहोत. आता हे ताटात काढून घ्यायचे आणि अगदी गार करून घ्यायचे आहेत हे. आता हे थंड झाल्याच्या नंतर याचे साल काढून घ्यायचे आहे सर्व. तर हे आपण थंड करून घेतले आहे आणि याचे सालं काढून टाकले आहेत. आता आपण या मिक्सरच्या जारमध्ये टाकून मिक्सर चालू बंद करून आपल्याला ह्याची पावडर बनवून घ्यायची आहे. जर का मिक्सर तुम्ही एकसारखं चालू ठेवलं तर याचा गोळा तयार होऊ शकतो. तर आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे, फक्त मिक्सर चालू बंद करून बारीक अशी पावडर बनवून घ्यायची. तर हे अशी पावडर बनवून घेतली आहे. आपण ती या चाळणीने चाळून घेणार आहोत.
तर हे आपण पावडर सर्व चाळून घेतली आहे. आता यामध्ये आपण मिल्क पावडर टाकून घेणार आहोत. ही एक मोठा चम्मच एवढी मिल्क पावडर टाकून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिल्क पावडरमुळे सुद्धा कतलीला खूप छान चव येते. आता हे साईडला ठेवून देऊ आणि पाक करायला घेणार आहोत. तर पाक करण्यासाठी मी 2 वाटी शेंगदाणे घेतले होते. इथे मी 1 वाटी साखर घेतली आहे आणि अर्धा वाटी पाणी टाकून आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा याचा. साखर विरघळली की ह्याला 2 ते 3 मिनटं आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे. पाक जास्त घट्ट पण नाही करून घ्यायचा आणि पातळही राहिला नाही पाहिजे, नाहीतर कतलीचा आकार छान येणार नाही. बरोबर एक तारी पाक झाला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता बघा आपला हा एक तारी पाक तयार झाला आहे. एक तार येत आहे म्हणजे ह्याचा आपण पाक बनवून घेतला आहे. आता आपण हे जे मिश्रण म्हणजे शेंगदाण्याची जी पावडर आहे ती टाकून घेणार आहोत यामध्ये. इथे तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल किंवा मग मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. आता हे छान असं एकजीव करायचं, गुठळी न होऊ देता. आणि सारखं याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर हे तळाला लागू शकते. हे मिश्रण थोडंसं घट्ट होत आलं की यामध्ये आपण वेलची पावडर टाकून घेणार आहोत. आणि अर्धा चम्मच साजूक तूप टाकणार आहोत आपण.
अजून 1 मिनिटभर आपण हे शिजवून घेणार आहोत. लगेच गॅस बंद करून बटर पेपरवरती काढून घ्यायचं आहे हे. तर आता इथे मी या बटर पेपरला सुद्धा तूप लावून घेते. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही पॉलिथिन घेऊ शकता. छान हे तूप सर्व बाजूने लावून घ्यायचं आहे. चाकूला सुद्धा लावायचं, म्हणजे आपल्याला ह्याच्या वड्या कट करायला सोपं जाईल. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत, कारण मिश्रण तुम्ही पाहू शकता घट्ट झालेलं आहे. आता हे थोडंसं थंड करून लगेच बटर पेपरवरती काढून घ्यायचं. आता हे थोडंसं असं थंड झालं आहे, आपण हे या पेपरवरती काढून घेणार आहोत. थोडंसं आपण हे या चम्मचनेच थंड करून घेणार आहोत आणि नंतर हाताने छान असं हे एकजीव करून घ्यायचं. हे जसं जसं थंड होत जाईल ना तसं तसं घट्ट होत जाते बघा, म्हणजे आपल्याला लाटायलाही सोपं जाईल आणि कतली पाडायला सुद्धा सोपं होईल. तर हे थोडंसं थंड करून घेते. तर आता हे आपण असा गोळा तयार करून घेतला आहे आणि वरून सुद्धा हा बटर पेपर ठेवायचा आणि लाटण्याने छान असं पातळशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर ही आपण पोळी लाटून घेतली आहे. आता या चाकूला सुद्धा थोडंसं तुपाचा हात लावायचा आणि कतल्या आपण डायमंड शेपच्या कट करून घेणार आहोत. तर इथे बघा मी हे चाकूने असे आकार दिलेले आहेत. आता आपण त्या अंदाजे कट करून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही स्केलच्या सहाय्याने सुद्धा या कट करू शकता. आकार आपला काजू कतलीसारखा दिसला पाहिजे.
यावर तुम्ही चांदीचा वर्ख देखील लावू शकता. माझ्याकडे नाही आहे म्हणून मी लावला नाही आहे. वर्खसुद्धा खूप छान दिसतो. आता हे साईडचे आपण जे वेगवेगळे आकार आहेत ते साईडला करून घेऊ. झटपट होते आणि सर्व साहित्य आपल्या घरामध्येच असते. तर काजू कतली खायची इच्छा झाली किंवा काही प्रोग्राम असेल आपल्या घरी तर नक्कीच अशा पद्धतीने झटपट आपण ही कतली बनवू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप छान अशी ही शेंगदाण्याची काजू कतली तर आपली ही झटपट शेंगदाण्याची कतली तयार झाली आहे. आपण ती एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही शेंगदाण्याची कतली तुम्हाला नक्कीच आवडली असेल, मला कमेंट करून कळवा. आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईकसुद्धा करून द्या आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच छानशा रेसिपीसह.